Wardha जिल्ह्यातील दत्ता मेघे आयुर्विज्ञान अभिमत विद्यापीठ संचलित सालोड हिरापूर येथील महात्मा गांधी आयुर्विज्ञान महाविद्यालय रुग्णालय व अनुसंधान केंद्रातील आयुर्वेदिक उपचार सेवा रुग्णांकरिता 1 जूनपासून सुरू करण्यात आल्याची माहिती वैद्यकीय सामाजिक कार्यकर्ते विशाल लोखंडे यांनी दिली आहे. या विद्यापीठाचे अधिष्ठाता डॉक्टर वैशाली कुचेवार यांच्या सूचनेनुसार आयुर्वेदिक उपचार सुरू करण्यात आला असून कोरोना काळात सदर आरोग्य उपचार खंडित करण्यात आला होता. कोरोना आजारातून पूर्ण मुक्त झालेल्या रुग्णांना नंतरच्या काळातही पूरक आरोग्य सेवांची गरज भासत आहे, हे लक्षात घेऊनच त्यांच्या विविध व्याधींच्या आजारांकरिता आयुर्वेदिक उपचार करण्यात येणार आहे. यामध्ये तज्ज्ञ डॉक्टरांकडून तपासणी करण्यात येणार आहे. रुग्णालयाचे उपवैद्यकीय अधिकारी डॉक्टर ऋषिकेश ठाकरे व प्रशासकीय अधिकारी अभय जारोंडे यांच्याकडून रुग्णांना विशेष आरोग्य सेवा पुरविण्यात येईल. रुग्णांची गैरसोय होऊ नये व शासनाने दिलेल्या सूचनांचे पालन करून रुग्णांकरिता आयुर्वेदिक उपचार सेवा सुरू करण्यात आल्या असल्याने सुदृढ आरोग्यासाठी नागरिकांनी आयुर्वेदिक सेवेचा लाभ घेण्याचे आवाहन डॉक्टर अभुदय मेघे व समन्वयक VR Meghe यांनी केले आहे. अश्विन शहा, Vidarbha news, Wardha.